नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:14 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आत्ता जस्ट उठतोय झोपेतून.
मामा, आता माझ्या दारात आलं.
तर इथं पांघरून आता गोळा करायचे,
मामा, आता माझ्या दारात आलं. रडल्यावर डोळे कडक होत जात का?
हे काय बापाचा पसारा.
बाबा, रडल्यावर डोळे कडक होत जात का?
हा. मग
म्हणजे बघते डोळा कडक आहे का?
सगळं गोळा झालंय.
हा, सचिन कडक आहे, सचिन कडक आहे.
इकडे Shivam झोपलाय अजून. काय सच में कडक आहे.
रडल्यावर झोपेत डोळे कडक होते.
काय किती काय?
तर पाणी तापायला ठेवलंय, तर पाणी तापतंय. तर आज लवकर जायचं आहे म्हणून मी आज थोडं लवकर जातोय. मागच्या रविवारी मी 12 वाजता गेलो होतो, आज मी 9 वाजता जाणार आहे. तर बघतो, आज 22 ऑर्डरचं टार्गेट ठेवलं आहे मी, तर 22 ऑर्डर कंप्लीट करायचे आहे मला. तर ब्रश वगैरे माझं झालं आहे, आता पाणी तापतंय. त्याला मला पोहे कर पटकन.
होय.
हां, हाय अन्वी, गुड मॉर्निंग. तर अन्वी रात्री झोपेत शाळेत गेली होती.
हाय.
काय होत होतं शाळेमध्ये?
रडत होती.
रडत होती.
हा, बरोबर रडायला लागली.
ABCD होती अर्धा तास.
काय होतं?
बोलते तुला, ओ येते तुला.
उल्लू बनवत होती ना.
हा, तिथे सगळे सगळे
कसं मारलं जेवण?
परवाला सगळे पोरं ये, सगळे पोरं मला वाटतं ते मला वाटलं.
तू तर पोरांना मारतो, पोरं कुठं तुला मारायले.
सो मी ते इथं झोपले होते, मला वाटत होतं स्वप्न पाहते.
कंपनी असे 20-20ची ऑर्डर देऊ राहिले ना, असं वाटतंय कामच करू नये. तर तुम्हाला कालची मी अर्निंग दाखवणार आहे. तर असे म्हणजे 20-20 रुपयाची ऑर्डर देत होते, असं कंपनीत कामाला जाऊशी वाटत नव्हतं. तर दिवसभर काम करायचं ना आपल्याला फक्त, म्हणजे माहिती का 12 ते 5मध्ये फक्त 230 रुपये झाले होते.
शेकी शेकी शेकी, अभी मैं भी वो शेकी नहीं है, वो तो पेट चूड़ी नहीं है, वो तो सब यार तुम्हारा हाथ कितना लंबा था.
नंतर रात्री गेलो तेव्हा 300 रुपये झाले आणि इन्सेंटिव्ह 158 रुपये. इन्सेंटिव्ह पण कमी केला आहे कंपनीने, इतके कमी पैसे भेटताय तर असं वाटतंय कामच करू नये. उल्लू म्हणा या.
हाँ,
आज मीशोवर लय मोठं सेल आहे, 70% ऑफ आहे.
हा का?
हा, आजच आहे, आजचे दिवस आहे.
वहाँ पे पानी मत जाओ,
हा का? दे मग पैसे.
वहाँ पे मत जाओ,
पैसे
किती पैसे तुला ऑर्डर करून देतो?
काहीच पैसे नाही नको, मला काही नाही करायचं ऑर्डर. तुमच्याकडे पैसे माझे
माझ्याकडे कायचे पैसे तुझ्या इकडे?
लाडक्या बहिणीचे.
लाडकी बहीण बंद झाली, अजित पवारांचं निधन झालं, ते स्कीम बंद झाली.
हा, तो मेला म्हणजे काय पैसे बंद झाले का? म्हणून बंद झाले पैसे, येऊन गेले, तो मारायचा आहे.
श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.
हा, बाबांना झाले तो सही करून राहिले. अर्थसंकल्प त्यानेच तयार करून ठेवले, फक्त तो सादर करायचे आता 12 फेब्रुवारीला.
हां, ट्रॉलीचा वाट. Shivam तू झोपलाय अजून? Shivam का बरं झोपला एवढ्या वेळ?
रात्री 12 झोपलं, झोपलं
खातो और एक पे पे.
रात्री तुला बोलवलं होतं का बरं आलं नव्हतं?
आलं तिथं.
मम्मा, मी कुठे रडत होती मला सांगा.
हा? नव्हतं रडत. किती आता काय रडत?
रडत होती ना.
हा, मग रडत होते, मग काय करू आता?
काय सांग ना, मी कशी रडत होती?
नाही.
खूप.
काय तर खूप.
काय झालं?
काही करते
तर आजच्या चहापुरती साखर आहे, ठेव एवढाच चहा, चल पटकन. आता मी आंघोळ करतो, मग पोहेचा नाश्ता.
आता. सोनं किती स्वस्त झाले, 22,000 सोनं झालं. मला मोरून कधीपासून म्हणत होते.
22,000 रुपयाला सोनं झालं.
22,000 रुपयाला कमी झाले सोनं.
22,000 रुपयांनी 16,000 रुपये तोळा होता, 22,000 रुपये झाले.
हां. 22,000 रुपयाने कमी झाले.
2200 असेल
22,000 2 दिवसात घसरलं नाही. काल पाहिली जी 24 तास बातमी.
काय 14,000 रुपये असेल ग्रॅम, 14,000 रुपये ग्रॅम.
नाही माहीत मला.
नाही घ्यायचं सोनं, बंद झालं आता. गरीब लोकांनी सोनं नाही घ्यायचं असं सांगितलं सरकारने.
सोनं नाही मला.
फक्त श्रीमंतांसाठी ते सोनं.
हा.
डुप्लिकेट घे तू, डुप्लिकेट.
मला नाही लागत डुप्लिकेट.
काय भेटतं ते सोनं फिनं खाऊन? कोणी घालतं का सोनं आजकाल?
कोणी घालतं म्हणजे नाकाला बोलत होते आणून डुप्लिकेट.
हा, एवढे दिवस म्हटलं ना, गेरे मुरणी मुरणी दिली फेकून.
कधी फेकून?
होती एक ती
ती हरवून स्वतःच नाकाची फटका मारली ती आईने दिली होती, ती गेली हरून. तुम्हीच हरवली.
हारून नाही गेली, इकली तिकडे देऊन टाकली घरच्यांना, तुझ्या वाल्यानं मला सांगू राहिली.
हा, तिलाच नाहीये, तिने तिची मनी मोडून करेल.
तुमच्या घरी देऊन टाकली आणि मला सांगू राहिला.
नाही दिली मी. मनी मनी मोडून तिने केलं, मला कुठं दिली त्यांना.
त्यांना देऊन टाकली परत आणि मला सांगू राहिली इथं हरवली.
मी तर काय बोलत नाही.
खरं ते बोलतो मी.
खरं नाही बोलू नका काही.
तुम्ही घरी घरी वाटशान ना, आम्ही काय करावं त्याला?
खरं बोलू नका, खोटं बोलू. खरं बोलू नका, खोटं.
आपलं आपलं साधन आपल्या जवळच ठेवावं. एवढी आपुलकी नाही दाखवा ना, एवढं श्रीमंतीने दाखवा माणसाने.
पप्पा, मला मॅजिक करायचंय ना. पप्पा, मला मॅजिक करायचंय
मॅजिक करायची आहे.
या मोबाईल मध्ये.
एवढी भांगर कंपनी आहे, तुम्हाला सांगतो. 20-20च्या ऑर्डर देऊन एवढं बोर करते, तर देते देते 20 रुपयाची ऑर्डर आणि अर्ध्या अर्ध्या एक एक तासाने देते. आणि कंटिन्यू चालू ठेवा ना 20-20 रुपयाची, म्हणजे इन्सेंटिव्ह भेटेल ना आम्हाला 158 रुपये. तर चला दाखवतो तुम्हाला किती अर्निंग झाली ती. आता मी तुम्हाला दाखवतो कालची अर्निंग किती झाली ते. तर हे जस्ट आता ॲप्लिकेशन ओपन झालं आहे, zomato ॲप्लिकेशन आहे. पॉकेटवर मी क्लिक केलं आहे, तर डेवर क्लिक करतो. कालची ही आपली अर्निंग 727, 20 ऑर्डर झाल्या माझ्या कंप्लीट काल. आणि ऑर्डर अर्निंग 569 रुपये 97 पैसे आणि इन्सेंटिव्ह आला 198, 158. तर तुम्हाला दाखवतो आता मी ट्रिप कशा मारल्या होत्या आणि कालची ट्रिप. हे ट्रिप हिस्ट्रीवर मी क्लिक करतो.
आणि ही आपली कालची तारीख जानेवारी 31, तर 31 जानेवारीची ऑर्डर तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, तेव्हा मी 12ला लॉग इन केलं होतं. 12:11ला मला 34 रुपयाची ऑर्डर पडली. 12:38ला 20 रुपयाची. ही 20 रुपयाची होती मित्रांनो. हा हॉटेलवाला एवढा लेट करत होता, शेवटी मी ट्रान्सफर केली ती ऑर्डर. आणि मग दुसरी पडली मला 1 वाजून 5 मिनिटांनी ती 27 रुपयाची. त्याच्यानंतर 2 वाजून 1 मिनिटांनी पडली 39 रुपये 60 पैशाची. त्याच्यानंतर 2:37ला पडली 20 रुपयाची. त्याच्यानंतर बघा उडप्पी तडका हरियाली 22 रुपयाची. त्याच्यानंतर हे बघा 2-3 ऑर्डरी भेटले होते मित्रांनो. हे बघा 3 ऑर्डरी 33 रुपयात करून घेतले आणि कंपनीला लाज पण नाही वाटत, 3 ऑर्डरी 33 रुपयात करून घेतले. आणि इथं बघा 40 रुपये भेटले. ही 4:10ला पडली होती. ही कमीत कमी 4.7 किलोमीटर द्यायची होती. त्याच्यानंतर बघा साई जगतची पडली पुन्हा 50 83 7:13ला. त्याच्यानंतर 7:44ला 36 रुपयाची. त्याच्यानंतर 8 9 मिनिटांनी 47 रुपयाची. त्याच्यानंतर 8:28ला 54 रुपयाची. त्याच्यानंतर पुन्हा मला डबल ऑर्डर पडली हे बघा 41 रुपये 94 पैसे. तर दोन मल्टी ऑर्डर होत्या. त्याच्यानंतर बघा चायनीज नूक 31 रुपयाची. त्याच्यानंतर परत 26 रुपयाची. त्यानंतर 10:18ला ही पडली होती 43 रुपये 10 पैशाची. तर हीच शेवटची ऑर्डर केली, नंतरून मी काय घरीच आलो निघून. तर अशा प्रकारे काल अर्निंग झाली होती माझी. तर खूपच कमी अर्निंग झाली होती. आता इन्सेंटिव्ह बघा आजचं किती कमी देत आहे. तर आज फुल डे ऑफर आहे. तर हे मी कोणती मारतो आहे, तर लंच स्नॅक 158 देऊ राहिले आज रविवारच्या दिवशी. मी 19 ऑर्डर वाढवली, एक एक ऑर्डर वाढवली मित्रांनो. तर हे भाई Sunday breakfast full day offer ही मारायची आज मला. 263 रुपये घ्यायचे. तर 22 ऑर्डर कंप्लीट करायचे आहे, 9 गिग भरवायचे. अर्निंग पहा, अर्निंग 1010 झाल्यावर ते देणार आहे. कंडिशन हीच आहे बा, 7 ते 12मध्ये 2 तास भरवायचे, 12 ते 4मध्ये 2.5 तास, 7 ते 11मध्ये 3 तास. तर अशी कंडिशन आहे मित्रांनो. हा इन्सेंटिव्ह आहे का बघा मित्रांनो, यांना लाज वाटते का? 158 रुपये देऊ राहिले दुपारी. हे बा 7 गिग भरवा, 19 ऑर्डर मारा आणि 158 रुपये घ्या. यांना लाज तरी वाटते का अशी ऑफर देऊ राहिले? अर्निंग होऊ नाही राहिली मित्रांनो, पेट्रोल सोडून पैसे निघून राहिले. आता हे बघा तुम्हाला दाखवतोय मी, थांबा कालची दाखवतोय मी तुम्हाला. 727 रुपये काल झाली. तर काल मी 220 रुपयाचं पेट्रोल टाकलं आहे मित्रांनो. 220 रुपयाचं पेट्रोल म्हणजे 500 रुपये रोज पडला आहे फक्त काल माझा 8 घंट्यामध्ये. खूप बोरिंग काम आहे. तर मित्रांनो पाणी तापले, आंघोळ करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. तर मित्रांनो जस्ट आंघोळ झाली, आता इथं पोह्याचा नाश्ता करायला घेतला आहे. तर 8:42 झाले, 15 मिनटं राहिले फक्त माझ्याकडे. तर मित्रांनो बघू शकता इथं पोहे घेतले. तर नेमकी पाणी भरायचं काम चालू आहे इकडे. झालं का पाणी भरायचं काम चालू होतं मधीच. तर मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.